Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मृदा जलसंधारण विभागात जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब अराजपत्रित ही सरकारी नोकरी असणार आहे. सॉईल अँड वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंटमधनं आलेली आहे आणि तब्बल सहाशे सत्तर जागांसाठी ही भरती आहे. तर पदवीधारक उमेदवारांना ही नोकरीची सुवर्ण संधी आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ज्याने अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि तुम्हाला वेळेतच नोकरीचा अर्ज करण्याची संधी असेल. चला तर जाऊया जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर ही आहे ऑफिशियल वेबसाईट आणि ह्या ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर तुम्ही थोडंसं खाली स्क्रोल कराल तर तुम्हाला सुरुवातीलाच आपली ॲडव्हर्टिजमेंट दिसेल, brief description, important notice regarding recruitment, आणि क्लिक हिअरवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक हिअरवर क्लिक केल्यानंतर आपली जी पी डी एफ आहे ती आपल्याला मिळणार आहे. ती डाउनलोड करू शकता तुम्ही, तिची प्रिंटआउट घेऊन तुम्ही व्यवस्थित वाचू शकता. आता तुम्ही पाहू शकता छत्रपती संभाजीनगर इथून ही ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे. दोन हजार तेवीस सहाशे सत्तर जागा रिक्त पदांची भरतीकरिता मान्य दिलेल्या प्रवर्गनिहाय आरक्षणानुसार दर्शनात आलेली पदे संख्यानुसार सरळ सेवे रिक्त पदे भरती करण्यात प्रस्तुत जाहिरात नमूद केले आहे. तर शैक्षणिक अर्हतासुद्धा दिलेली आहे. ऑनलाईन तुम्हाला अर्ज करायचा आहे एकवीस बारा दोन हजार तेवीसपासनं ते दहा जानेवारी दोन हजार चोवीसपासनं. ही आहे ऑफिशियल वेबसाईट, बघू शकतात. त्यानंतर आपण पाहू शकतो अर्जेचे व परीक्षेचे वेळापत्रक. एकवीस बारा दोन हजार तेवीसपासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होणार आहे, म्हणजे ती सुरू झालेलीच आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी करण्याची जी अंतिम दिनांक आहे ती दहा जानेवारी दोन हजार चोवीस असणार आहे. परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. अर्ज शुल्क भरण्याची तारीखसुद्धा दहाच आहे आणि परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याची जी तारीख आहे ती परीक्षेच्या सात दिवसा आधी आहे. ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला चेक करत राहायची आहे. त्यासाठी वेतन श्रेणी तुम्ही पाहू शकता एक्केचाळीस हजार ते एक लाख बत्तीस हजार तीनशेपर्यंत सातव्या वेतन आयोगानुसार असणार आहे. आता सामाजिक आरक्षण तुम्ही पाहू शकता आणि पदे त्यानुसार, तर प्रत्येक सामाजिक आरक्षण पाहू शकता आणि इथे भरवयाची पदे पाहू शकता. समांतर आरक्षण महिलांसुद्धा इथे महिलांना सुद्धा दिलेलं आहे. चला तर पाहूया दिव्यांग आरक्षण पाहू शकता तुम्ही, ॲब्रिव्हिएशन्स दिलेली आहे, त्याचे फुल फॉर्म दिलेला आहे.
परीक्षा ही ऑनलाईन होणार आहे आणि खुल्या प्रवर्गासाठी डोमेसाईल लागणार आहे, नॉन क्रिमिलेअर लागणार आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी. आणि आपण पाहू शकतो बाकीचे जे इन्स्ट्रक्शन्स आहे समांतर व सामाजिक आरक्षणसाठी. आरक्षणाचे हे जे कॉलम्स पॉईंट्स वाचल्यानंतर शैक्षणिक अर्हता पाहूया. जलसंसाध जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित तुम्ही पाहू शकता, डि डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग असावं किंवा डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग, तर हे मस्ट आहे. त्यानंतर तुमचे जे परीक्षेचे स्वरूप असणार आहे ते ऑनलाईन असणार आहे, म्हणजे सी बी टी इथे पाहू शकता तुम्ही, कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झामिनेशन, जिथे फॉर्टी फाय टक्के गुण प्राप्त करणं हे आवश्यक राहील आणि चुकीचे आन्सरसाठी सुद्धा पंचवीस टक्के म्हणजे one fourth zero point twenty five mark reduce होतील. तर निगेटिव्ह मार्किंग इथे असणार आहे. तुम्ही पाहू शकता जे कम्प्युटर बेस्ड जी टेस्ट असणार आहे ती मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी यासाठी दहा दहा प्रश्न येणार आहे. यांची गुणसंख्या वीस वीस असणार आहे आणि साठ मार्काचं तांत्रिक ज्ञान विचारणार आहे, ज्याची संख्या एकशे वीस असणार. टोटल दोनशे मार्काचा पेपर असणार आहे आणि शंभर प्रश्न असणार आहे. एकशे वीस मिनिटाचा कालावधी असणार आहे तुम्हाला. त्यानंतर इथे फी पाहू शकता. शुल्क मागासवर्गीयांसाठी शंभर सॉरी थाउजंड आणि मागासवर्गीयासाठी अनाथ दिव्यांग नऊशे आणि हे फी नॉन रिफंडेबल आहे. अर्ज करण्याची पद्धत तुम्ही पाहू शकता ऑनलाईन आहे. इथे प्रत्येक पॉईंट दिलेला आहे. ऑनलाईन अर्ज करायच्या आधी तुम्ही हा प्रत्येक पॉईंट वाचा आणि मग ऑनलाईन अर्ज भरती करायला घ्या. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की कोणती जी प्रमाणपत्र आहे, कोणते प्रमाणपत्र आपले कोणत्या फॉर्मॅटमध्ये म्हणजे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये साईज किमान आणि कमाल दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही तुमचे सगळे हे जे सर्टिफिकेट्स आहे ते अपलोड करायचे आहे. परीक्षा केंद्राबाबत तुम्ही अगदी निवड करायच्या वेळेस प परीक्षाचं केंद्र अगदी व्यवस्थित निवडा, जे तुम्हाला जवळ असेल ते निवडा, कारण एकदा हॉल तिकीटवर जर परीक्षा केंद्र आलं तर तुम्हाला तिथे जाणे अनिवार्य राहील, तुम्हाला ते चेंज करून मिळणार नाही. तर अशी होती ही ॲडव्हर्टिजमेंट. तुम्ही अगदी व्यवस्थित वाचा. बावीस पानांची ही ॲडव्हर्टिजमेंट आहे. तर माझ्याकडनं काही सुटलं असेल तर तुम्ही ते वाचून घ्याल आणि खूपच चांगली संधी आहे, तुम्ही पाहू शकता. इथे सिलेबस दिलेला आहे शेवटच्या पानांवर की कोणत्या सब्जेक्टसाठी काय विचारलं जाईल. तर I hope तुम्हाला ही ॲडव्हर्टिजमेंट कामी आली असेल. कामी आली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या प्रियजनांबरोबर. Thank you so much for watching. Bye bye.